नमस्कार. महारा महाराष्ट्र शासन, आरोग्य विभाग, पिंपरी चिंचवड महानगरपालिका, प्रतिभा महिला प्रतिष्ठान, चंद्ररंग charitable trust, Atal charitable trust, लोकनेते आमदार लक्ष्मण भाऊ जगताप यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त अटल विनामूल्य महाआरोग्य शिबिर, लक्ष्मण भाऊंचा वारसा, रुग्णसेवेचा संकल्प, जनतेच्या निरोगी आयुष्याचा, दिव्यांग बांधवांसाठी मोफत साहित्य वाटप. पिंपरी चिंचवडमध्ये प्रथमच अत्याधुनिक प्रकारचे कृत्रिम हात आणि पाय, जयपूर फूट आणि कॉलिपर्स, तसेच गरजू दिव्यांगांसाठी व्हीलचेअर्स, तीन चाकी सायकल, कुबड्या, स्ट्रेचर्स इत्यादी साहित्याचे नावनोंदणी करून मोफत वाटप केले जाईल. सहभागी हॉस्पिटल संस्था: M G M hospital, Bharat Vikas Parishad, Laksh foundation. सोबत आणावयाची आवश्यक कागदपत्र: आधार कार्ड, रेशन कार्ड, अपंगत्वाचे प्रमाणपत्र, U D I D card, passport size दोन फोटो. अधिक माहितीसाठी संपर्क आठ पाच पाच नऊ आठ पाच शून्य एक सात एक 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 किंवा सात पाच सात पाच नऊ आठ एक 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 एक. दि दिनांक आणि वेळ: दिनांक पाच जानेवारी, सहा जानेवारी व सात जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यान दररोज सकाळी नऊ ते सहापर्यंत पी डब्ल्यू डी मैदान, नवी सांगवी, पिंपरी चिंचवड, पुणे सत्तावीस. आयोजक शंकर पांडुरंग जगताप, शहराध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, पिंपरी चिंचवड शहर जिल्हा. अश्विनी लक्ष्मण भाऊ जगताप, आमदार, चिंचवड विधानसभा, भारतीय जनता पार्टी, पिंपरी चिंचवड शहर जिल्हा. नमस्कार, धन्यवाद.